नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पंकजाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पंकजाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमर रहे, अमर रहे.
पंकजा मुंडेंचा पराभव जिवारी लागला. या गावात चार दिवसापासून चूलच पेटली नाही. आष्टी शहरापासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर असलेल्या पांगुळगव्हाण गावातील लोकांनी लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांना एक गठ्ठा मतदान केले, परंतु त्यांचा पराभव झाल्याने चार दिवसांपासून गावकऱ्यांनी अन्नत्याग केला असून गावात चूल देखील पेटली नाही. आष्टी तालुक्यातील पांगुळगव्हाण या गावची लोकसंख्या बाराशेच्या घरात आहे, तर मतदान एक हजारच्या इतकं आहे. गावाने पंकजा मुंडे यांना लोकसभा निवडणुकीत नऊशे सव्वीस एवढे मतदान केले. विशेष म्हणजे या गावात इतर कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराला एकही मतदान झालं नाही, पण एवढी निष्ठा ठेवून मेहनत घेत गावाने एक गट्टा मतदान करून देखील निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. त्यामुळे या गावातील महिला, पुरुष, लेकरा बाळांसह चार दिवसांपासून गावातील एकाही घरात चूल पेटवली नसल्याने उपाशी पोटी बसली आहेत. ताईचे राजकारणात पुनर्वसन झाल्याशिवाय गावात चूल पेटणार नसल्याचे नागरिक सांगत आहेत. पंकजाताई आमच्या देव आहेत, त्यांचा झालेला पराभव आमच्या जिवारी लागला असल्याने व आता त्यांना राज्यसभेवर घेऊन केंद्रात मंत्रिपद द्यावे अशी आम्हा ग्रामस्थांची मागणी असल्याचे येथील हरिदास गीते यांनी सांगितले. आमची मुंडे कुटुंबावर निष्ठा आहे. पंकजा मुंडे यांचा झालेला पराभव हा जिवारी लागला असून वरिष्ठ नेत्यांनी नियोजन करून ताईंना केंद्रात मंत्रिपद द्यावं अशी आमची मागणी असून शुक्रवारी गावातील मंदिरात लोकांनी अन्नत्याग आंदोलन केल्याचे गावचे सरपंच तुकाराम गीते यांनी सांगितलंय. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, पांगुळगव्हाण, आष्टी.